आज विदर्भातील स्पेशल सांबारवडी बनवूया. चला मग आपण कशी तयार करायची बनवायची ती सांगते, समोर बघा. त्यासाठी एक वा ते दीड वाटी शेंगदाणे घ्यायचे, छान फोल काढून भाजून घ्यायचे. एक वाटी खोबरा खीस घ्यायचं, तेलामध्ये जिरं आणि मिरचीची आणि अद्रकची पेस्ट टाकायची आणि खोबरा खीस, शेंगदाणे आणि आपण जो बारीक धुतलेला चिरलेला सांबार आहे तो टाकायचा आणि असा मसाला तयार करायचा. खूप सुंदर लागतो. साईडनं एक वाटी बेसन घ्यायचं आणि एक वाटी मैदा घेऊन हळद मीठ टाकून त्याच्यामध्ये थोडं गरम तेल टाकायचं मोहन म्हणून आणि असा छान गोळा तयार करायचा आणि तो गोळा दहा मिनिटासाठी थोडा बाजूला करून ठेवायचा. त्याच्यामुळे तो त्याची पाती वगैरे छान होईल आणि त्याची बाइंडिंग वगैरे खूप सुंदर होईल. दोन गोळे गोळे करायचे छोटे छोटे, आपण जशी चपाती करतो त्या प्रकारे गोळे करायचे, ते छान लाटून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण तो जो तयार केलेला मसाला आहे ना तो छान भरून घ्यायचा. अशी च चपाती छान छोटी लाटायची, खूप पतली पण नाही लाटायची आणि खूप जाडसरही नाही लाटायची, त्याच्यामुळे ती खुसखुशीत होईल आणि खूप जाड जाड लाटली तर ती छान होणार नाही. त्याच्यासाठी अशा प्रकारची ती लाटून घ्यायची आणि आपण जो तयार केलेला मसाला आहे ना तो याच्यामध्ये ॲड करायचा. तो छान भरून घ्यायचा जितका हवा तितका, कारण त्याच्यामुळे ती सांबारवडीचा लूक छान असेल आणि दिसायला पण छून छान लागेल आणि खायला पण सुंदर लागेल. अशी दाबून घ्यायची, छान भरून घ्यायची आणि दोन्ही साईडनी छान पाणी लावून घ्यायचं, त्याच्यामुळे ती फुटणार नाही. तेलामध्ये जर फुटले तर ती व्यवस्थित वाटणार नाही, आपलं तेल पण खराब होईल. दोन्ही साईडने पाणी लावून घ्यायचं आणि बंद करायची. मी जे जशा प्रकारे तयार करत आहे तशा प्रकारे बंद करायची, त्याच्यामुळे त्याची चवसुद्धा लागेल आणि ती फुटणार पण नाही आणि दिसायला पण खूप सुंदर दिसेल. हे टमाटर सॉससोबत किंवा तुम्ही हिरची हिरव्या मिरचीसोबतसुद्धा खाऊ शकता. ही हिवाळ्यामध्ये विदर्भामध्ये स्पेशल बनवली जाते, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये सांबार स्वस्त राहतो आणि फ्रेश असतो, त्याच्यामुळे ही बनवली जाते आणि खूप सुंदर लागते चवायला, चवीला पण खूप सुंदर लागते आणि दिसायला पण खूप सुंदर लागते. इडलीसोबत सांबार बनवतो तो सांबार वेगळा असतो आणि ही सांबारवडी वेगळी असते, त्याच्यामुळे त्या सांबाराचा ह्या सांबाराशी काहीही संबंध नसतो. बघा मग किती सुंदर अशी खरपूस येत येईपर्यंत छान भाजून घ्यायची, तळून घ्यायची आणि तीही बघ तयार झाली मग आपली सांबारवडी. ही मिरचीसोबत किंवा अशी पण खाऊ शकता. हे फुटल्यानंतर पण खूप सुंदर दिसते. अशी फोडून बघा, बघा किती सुंदर दिसत आहे. ही खायला आणि चवीला खूप सुंदर लागते. ही टिफिनवर किंवा नाश्त्यासाठी पण आपण खाऊ शकतो. बघा मग माझी सांबारवडी कशी झाली, तुमच्याकडे कशी बनवतात असं सांगा कमेंटमध्ये. या मग सांबारवडी खायला. बाय.